हा बिल्डर आमच्या बरोबर धोका केलेला आहे, म्हणजे आम्हाला घर नाही दिलं आहे, आम्हाला आमच्या घर तोडून टाकले, भाडं पण नाही दिला, 350 माणसाचं घरचे बेघर करून टाकलं आहे त्यांनी. ह्याच्यावर काहीतरी यांच्या बिल्डर, अशा बिल्डरवर काहीतरी कारवाई केला पाहिजे आणि ह्याला दुसरा प्रोजेक्टला कुठे चान्स नाही दिला पाहिजे असे बिल्डरला, धोकेबाज बिल्डर आहे.
मग बाबूलाल वर्मा जर चांगले होते तर मग हे आता हे कारस्थान कसं काय घडलं गेलं?
ते काही आमच्या इकडचे कमिटीची लोकं आहेत, त्याच्यामुळे ते आमच्या निदर्शनात आलेलं आहे आणि त्यांचे काही संबंध माफियाबरोबर पण आहेत आणि इकडच्या रहिवाशांना कसं काय त्रास द्यायचं ते त्यांनी ठरवून करत आहेत. ही बाईचं मिस्टर कोरोना काळात वारले, रूम कधी भेटणार, रूम कधी भेटणार, अजून या बाईला भाडं दिलं जात नाही. तिने स्वतःचं मंगळसूत्र विकून आजपर्यंत रेंट भरलेलं आहे आणि असेच बरेच लोक आहेत, 350 लोक बेघर आहेत.
अभी 60 साल से हम लोग मर रहे, अभी 10-15 साल हो गया बिल्डर आके, 4 साल में देते करके बोला गया, वो बिल्डर गया, भाड़ा भी नहीं है हम लोग को, ज़्यादा भाड़ा भी नहीं है।
इकडे हा सगळ्या योजना वरळीमध्ये कोलमडून पडलेल्या आहेत. याचं कारण की प्रशासकाने, शासनाने या ठिकाणी व्यवस्थित लक्ष दिलेलं नाही. सगळ्यांनी आपापली दुकानदारी चालवली आणि दुकानं चालवता चालवता माझा जो झोपडीधारक आहे तो रस्त्यावर आलेला आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत मांडत असतो. आज पुन्हा एकदा SRAचा विषय आपल्यासमोर आम्ही सादर करतोय, मांडतोय. SRA म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा असं मानलं जाणारं डिपार्टमेंट अशी चर्चा वारंवार होत असते. दरवेळेला SRAच्या अधिकाऱ्यांवरती भ्रष्टाचाराचे वेगवेगळे आरोप होत असतात. कोण पैसे घेताना पकडलं जातं आहे, सरकारी यंत्रणेमध्ये प्रशासनाच्या पदाचा कसा दुरुपयोग केला जातो, असे अनेक अनेक विषय आपण वेळोवेळी वाचले असतील, पाहिले असतील. असाच एक घोटाळा आपण आपल्यासमोर सादर करतोय. वरळीतील Mahalakshmi SRA म्हणजे ही वरळीतील फार मोठी SRAच्या Building आहेत, या जवळजवळ 7 विंग्स आहेत. या ओमकार डेव्हलपर्सने बांधलेली ही SRA इमारत आणि या इमारतीमध्ये रहिवाशांची उडालेली नाराजी आणि याच्यातून SRAच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्याशी संगनमत करून केलेल्या गोष्टी, ह्या संपूर्ण गोष्टीचा खुलासा आम्ही आपल्यासमोर सादर करतोय, मांडतोय. ह्याच्यातील सत्यता पडताळून पाहणं देखील गरज आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी विकासकाने SRAच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून बऱ्याचशा गोष्टी इथे घडवून आणलेल्या आहेत. आपण या रहिवाशांकडूनच जाणून घेतोय काय घडतंय नेमकं. साहेब बोला, काय नाव आपलं?
मी दिगंबर कुमठेकर या Mahalakshmi संस्थेचा अध्यक्ष आहे. आत्ता झालेल्या निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे आणि मागच्या वेळेलाही आम्ही होतो.
मागचा जो विकासक आहे बाबूलाल वर्मा यांनी हा प्रकल्प अर्धवट सोडलेला आहे. ओंकार Developer यांनी हा प्रकल्प अर्धवट सोडलेला आहे व लोकांची 8 वर्षापासून भाडं नाही आहे, घरं मिळालेली नाही आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या माळ्याचा जो वेलफेअर सेंटर आणि ऑफिसेस होते ते त्यांनी भाड्याने दिलेली आहेत. त्याचंही अजूनपर्यंत खाली करा म्हणून SRAने ऑर्डर देऊनसुद्धा खाली झालेले नाहीत आणि ह्याच्यामध्येच कुठेतरी असं गोलमाल आहे असं वाटतं. आता या ठिकाणी नवीन मंत्रिमंडळामध्ये माजी मुख्यमंत्री तेच या विभागाचे म्हणजे गृहनिर्माण विभागाचे मंत्री झालेले आहेत. आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की नवीन या एकनाथ शिंदे साहेबांकडून अपेक्षा आहेत की त्यांनी हे जे काही नवीन ओंकारमध्ये जो घोटाळा होता त्याला तो उजागर करून नवीन लोकांना घरं आणि जे माझे 50 कोटीचं भाडं आहे लोकांचं, तसेच मेंटेनन्सच्या रूपाने म्हणजे मालमत्ता कराची 9 लाख आहेत, 9 कोटी आहेत, पाण्याचं बिल आहे 4 कोटीचं आणि 1.5 कोटी लाईट बिल आहे. हे सगळं जे आहे मागच्या एका हिअरिंगमध्ये SRAने म्हटलेलं आहे की नवीन विकासकाला हे देणं बंधनकारक आहे. त्यामुळे आता नवीन विकासक येत आहे ज्याचं नाव आहे कंबोज बिल्डर, जो गांधीनगरला आलेला आहे आणि आम्ही त्यांच्याकडून कंबोज ते त्यांची कंपनी आहे ती तशी, तर त्यांची ती ते त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत, कोणी असून द्या, कश्यप असून द्या किंवा कंबोज असून द्या, आमच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत की जे ओंकार डेव्हलपरने या ठिकाणी घोळ केला तो घोळ न करता लोकांना चांगलं भाडं मिळवून द्या, लोकांची घरं होऊन द्या आणि जो मेंटेनन्स आमच्या मागच्या SRAच्या हिअरिंगमध्ये म्हटलेलं आहे SRAनी की जे नवीन विकासक येईल त्यांना जे काही मागची देणी आहेत ती देणी बंधनकारक आहेत. त्या आश्वासनाप्रमाणे, त्या नियमाप्रमाणे, त्या हिअरिंगच्या सुनावणीप्रमाणे SRAनी वागावं आणि जे मागची जी देणी आहेत ती सगळं जर या लोकांना मिळाली, जसं की लोकांचं भाडं आहे, इमारत बांधून द्यायची आहे, मालमत्ता कर आहे तो 9 कोटी रुपयाचा आहे, लाईट बिल आहे 1.5 कोटी रुपयाचं, पाण्याचं बिल आहे 4 कोटी रुपयाचं आणि जो कॉर्पोरेट फंड आहे 65,000, प्रत्येकी 65,000 प्रमाणे तोही त्यांनी आमच्या खात्यामध्ये जमा करावा. म्हणजे ज्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत सोसायटीला त्याची सोडवणूक होईल. लोकांचं भाडं 8 वर्षापासून दिलेलं नाही, हा खूप मोठा गंभीर परिस्थिती आहे. आणि वरळीमध्ये सगळ्यात जास्त SRAच्या योजना आहेत साहेब, सगळीकडे हा सगळ्या योजना वरळीमध्ये कोलमडून पडलेल्या आहेत. याचं कारण की प्रशासकाने, शासनाने या ठिकाणी व्यवस्थित लक्ष दिलेलं नाही. सगळ्यांनी आपापली दुकानदारी चालवली आणि दुकानं चालवता चालवता माझा जो झोपडीधारक आहे तो रस्त्यावर आलेला आहे. आपल्या माध्यमातून मी नवीन गृहनिर्माण मंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब, त्यांना पुन्हा एकदा विनंती करतोय की त्यांनी माझ्या ओंकार डेव्हलपरचा जो प्रश्न आहे, लोकांची भाडी, घरं आणि इतर जे प्रश्न आहेत, मेंटेनन्स आहे जो सोसायटीचा, तो मिळवून द्यावा. हीच एक सोसायटीचा अध्यक्ष आहे नात्याने मी विनंती करतो. धन्यवाद. या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
कुमठेकर साहेब, एक प्रश्न आहे. वारंवार SRAच्या माध्यमातून हे घोटाळे बाहेर येत असताना विकासक कमिटीला किंवा या प्रतिनिधींना मॅनेज करतात आणि त्यांच्याशी संगनमत करून देखील हा प्रकार चालवला जातो असे आरोप होतात. आपल्या या ठिकाणी असं काही घडलेलं आहे का?
जर असं असतं तर मी विकासकावर माझ्या संस्थेच्या वतीने 2 वेळा मोर्चा नेला होता. त्यांच्या ऑफिसला जाऊन आम्ही अपशब्द म्हणजे माझ्या लोकांच्या भाड्यासाठी, घरांसाठी जेवढं काही करता येते ते आम्ही त्यांच्या ऑफिसवर आंदोलनं केलेली आहेत. या ठिकाणी प्रथम एकदा विकासकाने एक शर्यत म्हणून असते, तिथे कोणाचं नाव घेणार नाही, ते शर्यतसुद्धा आम्ही बंद पाडलेली होती लोकांचं भाडं मिळावं म्हणून. जे जे करता येईल लोकांच्या हितासाठी ते ते विकासकाच्या विरोधात जाऊन आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही कधी विकासकाशी कॉम्प्रोमाइज केलं नाही किंवा मॅनेज झालो नाही. आणि आजही आणि उद्याही जी भूमिका विकासकाच्या विरोधात जाऊन लोकांच्या हितासाठी असेल ती करण्याचा माझा ठाम प्रयत्न असेल. धन्यवाद.
हाँ, मल्लेश्वरी अमदुर्ती। रूम नहीं मिला, भाड़ा नहीं मिला, अभी 10-15 साल हो गया। अभी कभी देगा हम लोग को मरने का बाद देगा रूम। हम लोग इतना रोड पे पड़ा है, रोड पे पड़ा है अभी।
कितना सालों से आपका यहाँ पे रहते हैं आप?
मैं
यहाँ पे झोपड़ा था ना आपका पहले?
60 साल से मैं इधर ही रहता है, वही झोपड़ा में।
पात्र अपात्र का प्रॉब्लम हुआ क्या आपका?
नहीं नहीं, पात्र है,
फिर भी क्यों नहीं मिला? क्या क्या कारण बता रहे?
कुछ कारण नहीं है, जागा नहीं बोलते हैं,
SRA में complaints किया आपने?
किया है, जागा नहीं है मिलेगा बोलते हैं, कभी मिलेगा हम लोग को मरने का बाद।
क्या बोलते हो लोग?
मैं बुढ़ा हो गया, हाँ, घर का काम करके मैं भाड़ा भर रहा है, भाड़ा भी नहीं है, रूम भी नहीं है, मैं किधर रहने का है, क्या करूँ? हाँ? अभी 60 साल से हम लोग को मर रहे, अभी 10-15 साल हो गया बिल्डर आके, 4 साल में देते करके बोला गया, वो बिल्डर गया, भाड़ा भी नहीं है हम लोग को, ज़्यादा भाड़ा भी नहीं है।
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
माझं नाव आहे नागेश मडवी. विषय असा आहे की जे महाराष्ट्र शासनाने ज्या लहान मुलांना बालवाड्या दिल्यात त्यापासून 10 वर्षापासून आम्हाला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि बालवाडीच्या ज्या टीचर्स आहेत त्या 23 माळा किंवा रिफायझी रूममध्ये त्या बिचारी पोरांना शिकवत आहेत. ते मग शिकवत पण नाही, ते खाऊ येतात, ते लोकं देत आहे. तर माझा असा आरोप आहे की बिल्डरवर त्यांनी जो पहिला दुसरा माळ्यावर आहे जे काही पात्रधारक आमचे ठेवले आहेत काही, आणि बाकी सगळ्या त्या बालवाड्या आहेत, हॅवी डिपॉझिट, काही रूम विकले आहेत. तर हा मोठा स्कॅम आहे. आणि या महाराष्ट्राने आम्हाला काय दिले आहेत की इकडचे गोलगरीब पोरं, मिल कामगारची मुलं हे शिकले पाहिजेत. प्रायव्हेट ट्युशनला इकडची लोकं जाऊ शकत नाहीत. ही झोपडपट्टी बसून ही बिल्डिंगचा पुनर्विकास करण्यात आलेला आहे. तर आता आमचं असं मत आहे की आमची जी सोसायटी आहे, अध्यक्ष आहेत, यांना आम्ही निवडून का दिलेलं आहे की तुम्ही पहिला दुसऱ्या माळ्याला सोसायटीच्या वतीने मोर्चा घ्या ओमकार डेव्हलपरच्या ऑफिसवर किंवा SRAमध्ये फॉलोअप जास्त घ्या. आता काय होतं साहेब, याच्यावरचे जे रूम आहेत, आता इथं आमच्याकडे कोणाचं दुःख झालं, कोणाचं सुखात असेल तर आम्हाला ते रूम यूज करायला भेटतात आणि बालवाडीचे रूम आहे ते गव्हर्नमेंटलाच भेटतात. पण हे खाली झाल्यावर सोसायटीवर जो भर आहे मेंटेनन्सचा हा कम होईल कुठेतरी. आज इथं आमच्यावर 1,500 रुपये लादले जातात. त्याचं कारण एकमेव आहे की इकडचा विकासकाने लाईट बिल पूर्ण भरला नाही आहे, पाण्याचा बिल पूर्ण भरलं नाही आहे आणि आज 5 कोटी फक्त पाण्याचा बिल आहे. आणि आता बॅलन्स आमचं जे BSTचं ते 55 लाख आहे आणि आज आम्ही इकडे 1,500च्या माध्यमाने सुरुवात केलेली आहे, तरी इथे 40% लोकांनी ते पैसे दिलेले आहेत. आणि याच्यामध्ये जो व्याज वाढतो आहे, आता 5 कोटीचा व्याज आम्हाला हा बराच भरायला लागेल. BSTचा पण लाईट बिलचं व्याज आम्हाला भरायचं आहे. हे आता खाली झालं, आता आपल्या चॅनलच्या माध्यमाने हे पूर्ण शो होणारच आहे. आणि याच्यामध्ये काही SRAचे अधिकारी आहेत का, हे जी आम्हाला शंका दाट येते. तर या विषयावर तुम्ही हे पब्लिक ह्याच्यावर केलं तर इकडच्या लोकांना, Mahalakshmi सोसायटीच्या लोकांना न्याय मिळेल, बस एवढंच माझं मत आहे. आणि येथील लोकं बेघर आहेत. ही बाईचं मिस्टर कोरोना काळात वारले, रूम कधी भेटणार, रूम कधी भेटणार, अजून या बाईला भाडं दिलं जात नाही. तिने स्वतःचं मंगळसूत्र विकून आजपर्यंत रेंट भरलेलं आहे. आणि असेच बरेच लोक आहेत, 350 लोकं बेघर आहेत. आणि आता आमच्याकडे एक पत्र आलेलं आहे, याच्यामध्ये तुम्ही बघत असाल कश्यप बिल्डर म्हणून त्याला हे देणार आहेत आणि 23 तारखेला आमची SRAमध्ये हिअरिंग आहे. त्यानंतर हा Developer पूर्णपणे चेंज केला जाईल.
माझं नाव विनोद प्रजापती आहे. मी इकडच्या रहिवासी, लहानपासनं इथे मी राहतो आहे. बट इकडचं मी जेव्हापर्यंत बघतो आहे ना की किती लोकांचं जे रूम आहे त्यांना आतापर्यंत भेटलेलं नाही आहे. आणि जे बालवाडीचं जे बोलतात आहे ती खरी गोष्ट आहे की खूप लोकं आहे जे ज्यांना घर आतापर्यंत भेटणं आणि खरेदी विक्री चालू आहे. आणि आत्ता पण म्हणजे ज्यांच्या सोसायटी हातातलं दिलेलं आहे, हँडओव्हर केलेलं आहे, तरी पण खरेदी विक्री चालू आहे. तो ओमकार डेव्हलपरकडनं म्हणजे आणि जे त्यांच्या माणसं आहे त्यांच्याकडनं काही ना काही ना काढणं चालू आहे की आपल्या जेब कसा तरी भरायला पाहिजे. बट जेब तुम्ही भरताय, पण लोकांचा विचार तुम्ही का ना करताय? तुम्ही लोकांचा विचार करा ना. आणि त्याच्यानंतर ते कसं आहे की दुसरा आरोप ठेवतात की अरे ह्यानी असं केलं, त्यांनी असं. अरे तुम्ही एवढा करू शकता, तुम्ही या ना समोर आणि करून दाखवा ना. कमी तर लोकांना तरी फायदा करून द्या. आणि लोकांचा तुम्ही फायदा नाही करताय आणि नुकसान काही कोण गोष्टी करायला येतोय तुम्ही त्याच्यावर विरोध करताय. तर ह्याच्या म्हणजे बोलण्याचे हे की शासना ह्याच्यावर काहीतरी कार्यवाही करून आमच्यावर न्याय करायला पाहिजे, हे माझ्या मत आहे.
नमस्कार, माझं नाव संतोष मनोहर परब. मी आता एकच निवेदन करेन. आताच सोसायटी आमची नवीन फॉर्म झालेली आहे, त्याचे अध्यक्ष दिगंबर कुमठेकर साहेब आहेत आणि पलाटी पुन्हा वापस आपले नागेश मडवी साहेब आहेत. यांना माझ्या वतीने मी वैयक्तिक निवेदन करेन की जे ह्या ज्या लाईटीची समस्या आहे, लाईट समस्या आहे, पाणी समस्या आहे, प्रॉपर्टी टॅक्स आहे, लिफ्टचे पण बरेच विषय आहे. आता त्यांनी सोसायटी ताब्यात घेतलेली आहे, तर कृपया करून ह्या गोष्टीवर लक्ष द्यायचंच आहेत. पण प्रत्येक विंगमध्ये असे बघायला गेलं तर 7 रूम आहेत, वेलफेअर सोसायटी आहे, पुन्हा बालवाडे आहेत, पुन्हा एक ऑफिस, असे मिळून एका विंगमध्ये 7 रूम आहेत. तर ते 7 विंग जे रूम दिलेले आहेत, कोणी वैयक्तिक भाड्यावरती दिलेले आहेत, काही हेवी डिपॉझिटवरती दिलेले आहेत. तर हे जे रूम दिलेले आहेत ह्याच्यामध्ये वैयक्तिक आपली पण मंडळी आहे त्याच्यामध्ये राहणारी, जे आता किती वर्ष पहिल्यापासून ते राहत आहेत. तर ह्या तुमच्या माध्यमातून त्यांचा बंदोबस्त करून त्यांना पण योग्य न्याय मिळून, कारण जे राहणार आहेत ते पण बहुतेक आपलेच आहेत, जे काही वर्षापासून गोपाळनगरमध्ये म्हणजे झोपडपट्टी तुटल्यापासून त्या नगरात राहणारे होते व्यक्ती, पण त्यांना पण तो न्याय मिळणं गरजेचं आहे. त्यांचं पण व्यवस्थित प्रस्थापन कुठेतरी नवीन Building होऊन त्यांना पण योग्य तो न्याय मिळावा. बस एवढंच सांगेन मी या माध्यमातून की सर्वांना योग्य तो न्याय मिळून व्यवस्थित ही सोसायटी चालवावी अशी मी नवीन सोसायटीला मी निवेदन करेन. बस एवढंच माझं म्हणणं आहे.
विषय असा आहे, हे आमचं रोड आहे, इथून दोन्ही मार्ग बाहेर आहेत, पण इथून 7 नंतर आहे ना पूर्ण काळोख होतो आणि इथं पोल नाही आहेत. बिल्डरने हँडवर्क दिल्यामुळे BMCला इथं ते पोल लावले जात नाहीत, ते जे दुष्परिणाम आम्हाला भोगायला लागतात. फक्त आपल्या चॅनलच्या माध्यमाने अशी विनंती आहे की BSTच्या लोकांनी यावर माणुसकी दाखवून येथील पोल लावले पाहिजेत. हँडवर्क होईल तेव्हा होईल, पण इकडतील पोल लावले तर लोकांमध्ये एक उजेड होईल. नाही तर इथं आम्हाला असं वाटतं आम्ही दिव्याला राहतोय. Building सुंदर आहे पण दिव्याचं स्वरूप तिकडे येतोय. बस एवढंच विनंती आहे तुमच्या माध्यमाने व्हायला पाहिजे BSTला.
हा बिल्डरनी सर्वांना घराने बेघर केलेला आहे आणि 10 वर्ष झाला कोणाला भाडा देत नाही आणि सगळ्याला बाहेर काढलेलं आहे घरांनी. घर नाही भेटलं आम्हाला. बाकी लोकांचं काय ते आता बाहेर घर नाही मिळत त्यांना, 22,000 रुपये भाडा झाला आहे. आम्ही कमवून कमवून सगळं भाड्यामध्ये जाते. आमच्या पोरा बाळाला कसा पाळणार सांगा सर त्यांना. आणि हा बिल्डर आमच्या बरोबर धोका केलेला आहे, म्हणजे आम्हाला घर नाही दिलं आहे, आम्हाला आमच्या घर तोडून टाकले, भाडं पण नाही दिला, 350 माणसाचं घरचे बेघर करून टाकलं आहे त्यांनी. ह्याच्यावर काहीतरी यांच्या बिल्डर अशा बिल्डरवर काहीतरी कारवाई केला पाहिजे आणि ह्याला दुसऱ्या प्रोजेक्टला कुठे चान्स नाही दिला पाहिजे असे बिल्डरला, धोकेबाज बिल्डर आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, माझं नाव मुरुगेश गुरुस्वामी, मी इकडचं रहिवासी आहे.
आमचे ते Developer आता चेंज झाला म्हणून नागेश मडवीने पेपर दाखवले, ते झाल्यानंतर बी Developer आमच्या इकडचं गाला म्हणजे दुकान शॉप 55 लाखला विकला आहे, 60 लाखला विकला आहे, ते विकू शकत नाही तो. ते पैसे लोकांचे पैसे तो स्वतःहून घेऊन त्यांचा एजंट काही इकडे एजंट नेमलेले आहे, ते एजंट पैसे ते घेऊन हे करतात. आम्ही CEOला कंप्लेंट केलं होतं त्याच्याबद्दल. CEO साहेबांनी त्याच्यावरती बाबूलाल वर्मांना जाप विचारला फोन करून आमच्यासमोर, बाबा असं असं काय गोष्ट झालं काय बोलतो तो बिल्डर बोलतो आम्ही विकलेलं नाही. आता आमच्यासमोर एक दुकानाचं काम चालू आहे, SRAवाला येऊन सर्व पाणी करून गेलेलं आहे, त्याच्यावरती कारवाई करणार काय कारवाई करणार काय आम्हाला माहिती नाही. आता लोकांचं आमचं मंदिर आहे, ते मंदिर पहिल्या माल्यात दिलं आहे, काही मंदिर ॲनेक्शर 2मध्ये आहे, काही मंदिरचं दुकान आहे म्हणजे ऑफिस, ते ऑफिसपासून डॉक्टरला विकलं आहे आणि त्यांना कोणी विचारायला ते वाली नाही आहे. सोसायटी म्हणून सोसायटीला विचारलं तर सोसायटी पेपरवर्क करू शकतात. सोसायटी त्याच्यावरती जसा दबाव टाकायला पाहिजे SRAवरती ते टाकून त्याच्यावरती कारवाई करायसाठी पेपरवर्क केलं आहे. SRAचा ऑफिसर त्याच्यामध्ये काय मिळून आहेत काय संगण मंगण आहे काय काही माहिती नाही. इकडचं लोकप्रतिनिधी बी आमच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. काही लोकप्रतिनिधी काय कामं करायसाठी येतात, नंतर Developer चं नाव विचारलं तर हे सर्व गोष्ट दाखवल्यानंतर ते दोन पाऊल पाठी जातात. त्याच्यामध्ये आमच्या इकडचं लोकांचा रहिवासीचा असा हालत झाला आहे की आमचं इलेक्ट्रिक बिल शॉप तुम्ही विकलं आहे ना, ते इलेक्ट्रिक बिल भरू शकत होता, पाणीचं बिल भरू शकत होता, त्यातनं काही केलं नाही आहे. आमचं मेंटेनन्सचे पैसे आमच्याकडनं डिपॉझिटचे पैसे काढून आम्ही नवरात्रीच्या दिवसात ते पैसे काढून आम्ही बिल भरलेलं आहे त्यातला. आता नवीन Developer येणार काय प्रश्न त्याच्यावरती काय त्यांचं टर्म्स अँड कंडिशन असेल ते आम्हाला काही माहिती नाही आहे. आणि तुमच्या माध्यमातून जी न्यूज माध्यमातून मला वाटतं दक्षिण मध्य मुंबईमध्ये इकडे भरपूर तुम्ही चांगला कार्य केलं, काही ठिकाणी तुमचा रिझल्ट बी लागलेला आहे, लक्ष घातलेलं आहे SRAने गव्हर्नमेंटने बी. आता एकनाथ शिंदे साहेब मला वाटतं चांगला कामं करतील असं आमची इच्छा आहे की आमच्या Mahalakshmi सोसायटीला आम्हाला 14 वर्ष झाला वनवास झालेला असं म्हणून त्याच्यावरून वनवासनं आम्हाला नवीन काही ऊर्जा भेटेल असं आम्हाला वाटते. त्याच्यामधलं आमच्याकडले जे कॅम्प झालेला मंदिराचा विषय असू, शॉपचा विषय असू, लोकांचा भाड्याचा विषय असू, आमचा पाणीचा बिलचा विषय असू, त्याच्यावरती थोडा लक्ष घालून सरकारने त्याच्यावरती मार्ग काढून द्यायला पाहिजे. इकडच्या लोकप्रतिनिधींनी बी द्यायला पाहिजे. सोसायटीच्या पार्टीतून आम्ही सर्व उभे आहेत. जे कॅम्प करणार आहे पोलीस स्टेशन त्याच्यावरती कंप्लेंट गेलं आहे. काही लोक 22 लाख 23 लाख हेवी डिपॉझिट देऊन लोकांना त्रास करून आमच्याच रहिवासीला आणि सी विंग तिथे 10 वर्ष झाला नाही, लॉटरी झालेला नाही, 23 मालेला 15-15 लाखमध्ये Developer चं माणसाने आमच्या रहिवासीकडनं पैसे घेऊन रूममध्ये घुसवलेलं आहे. आणि उद्या कारवाई झाला, सोसायटी कारवाई करायला गेलं तर ते आमच्यावर अंगावर येणार.
त्याच्यामध्ये ते डेव्हलपरनी त्यांना काय कसं काय ॲडजस्ट करायचं त्यांनी करावा. ते भाडं आम्हाला द्या, आमच्या सोसायटीला द्या, ते ते आमच्या सोसायटीचं लोकांवरती भ्रट कमी होईल. ते जी न्यूजच्या माध्यमातून आम्ही सरकारला विनंती करतो, याच्यावरती लक्ष घालून याच्यावरती मार्ग काढून द्यावा म्हणून आमच्या इच्छा आहे.
आम्हाला रेंट न मिळाल्यामुळे आम्ही SRAमध्ये धाव घेतली. SRAमधून आम्हाला विकासकाच्या विरुद्ध स्टॉपवर्क दिलं, त्यामुळे यांचं काम बंद झालं. त्याच्यापुढे आम्ही हायकोर्टमध्ये गेलो आणि सेलेबलमधले त्याचे जे फ्लॅट आहेत विक्री करण्याचे ते आम्ही ते बंद केलेले आहेत. त्याचे एकमेव कारण, जोपर्यंत लोकांना रेंट पूर्ण देत नाही तोपर्यंत कोर्टाने स्टे दिला आहे, त्याच्यात तुम्ही सेलेबल करू शकत नाही. आणि हा स्टे आहे या सेलेबलवर, पण रिहॅबचा काही नसताना, स्टे नसतानाही जाणीवपूर्वक हा काम थांबवलेलं आहे. बाबूलालजी वर्मा हे विकासक चांगलेच होते आणि त्यांनी चांगल्याचं जे दाखवलं आहे ते बघा, हे 7 विंगला त्यांनी ताबडतोब पोझिशन दिलेलं आहे. फक्त इकडे काही कारस्थान करणारी त्यांच्या आजूबाजूला मंडळी आहेत, त्यामुळे हा काम थांबवलं आहे. आणि या रिहॅबचा संबंध स्टेशी काही येत नाही. जो काय स्टेचा संबंध आहे त्यांच्या सेलेबलची आहे.
नाही, मग बाबूलाल वर्मा जर चांगले होते तर मग हे आता हे कारस्थान कसं काय घडलं गेलंय? मग
ते काही आमच्या इकडचे कमिटीची लोकं आहेत, त्याच्यामुळे ते आमच्या निदर्शनात आलेलं आहे. आणि त्यांचे काही संबंध माफियाबरोबर पण आहेत आणि इकडच्या रहिवाशांना कसं काय त्रास द्यायचं ते त्यांनी ठरवून करत आहेत. आणि बाबूलालजी वर्मा त्यानंतर EDच्या माध्यमाने ज्या नंतर ते आतमध्ये गेले होते, त्यानंतर त्यांनी याच्याकडे लक्ष टाकणं बंद केलं. आम्हाला त्यांनी सांगितलेलं नाही मैं सब गरीब को रूम देगा, हे देगा, पण त्यांच्यावर 13/2ची कारवाई ही चालू झालेली आहे आणि 23 तारीख आपली आहे ना, 23 तारखेला आम्हाला तिथं बोलवलेलं आहे. मग एक त्या 13/2च्या कारवाईनंतर त्याला या प्रोजेक्टमधून काढलं जाईल.
आता हा रिहॅबचा टॉवर जर बनला तर याच्यात किती लोक तुमचे रहिवासी आतमध्ये राहायला येऊ शकतात, किती घरं आहे त्याच्यामध्ये?
याच्यामध्ये ए आणि बी आहे, 350 लोक आमचे बेघर आहेत, ते
जर हा टॉवर पूर्ण झाला तर 350 लोक परत.
वापस येतील. ए आणि बीमध्ये 350 लोक येतील पूर्णपणे आणि जे काही अपात्र असेल ते पण येतील पात्र होऊन.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
हे जे गार्डन आहे हे RG म्हणून आहे. ही RG रिहाबच्या जागेवर होती, 2235 स्क्वेअर मीटर रिहाबच्या जागे तो तिकडचा त्यांनी इकडे ट्रान्सफर केलेला आहे. परंतु हे गार्डन त्यांना बनवून द्यायचं होतं, ते अजून त्यांनी बनवून दिलेलं नाही विकासकांनी. त्यांनी का दिलेलं नाही माहीत नाही, परंतु इथे खूप आधी कचऱ्याचे ढीग वगैरे जंगल वगैरे निर्माण झालेलं होतं या ठिकाणी. आता मला वाटतं ते कसं साफ झालं आहे मला माहीत नाही याच्या गोष्टी, परंतु साफ झालेलं आहे. साफ झालेलं आहे. ही पूर्ण जागा आरजीसाठी रिझर्वेशन आहे आणि ती अजूनपर्यंत विकासकांनी दिलेली नाही.
हे Mahalakshmi SRA सोसायटीतील रहिवासी होते. सुमारे एक वर्षापूर्वी हेच रहिवासी आणि ह्या महिला रस्त्यावर उतरलेल्या. इकडे लिफ्ट आणि पाणी बंद झालेलं. सुमारे 30 ते 40 मजल्याची इमारत, 23 मजल्याची इमारत आहे आणि ह्या 23 मजल्याच्या इमारतीच्या लिफ्ट बंद झाल्यामुळे ह्या रहिवाशांना मागे खूप त्रास सहन करावा लागलेला. इलेक्ट्रिसिटी बिल थकल्यामुळे किंवा थकवलं गेल्यामुळे हा नाहक त्रास झालेला आहे रहिवाशांना. पाण्याचे देखील प्रश्न आहे. ही Mahalakshmi SRA ही इमारत दरवेळेला वादग्रस्त ठरते. याचं एकमेव कारण म्हणजे SRA प्रशासनाचं याकडे झालेलं पुरेपूर दुर्लक्ष. असं देखील म्हटलं जातं की SRAमध्ये फार मोठा घोटाळा करण्यात आलेला आहे, फार मोठी पैशाची अफरातफर करण्यात आलेली आहे आणि या रहिवाशांची कुठेतरी फसगत झालेली आहे. या रहिवाशांनी संबंधित विषयाची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. कशा पद्धतीने इथे रचवलं गेलेलं आहे, घडलेलं आहे हे यांच्यापर्यंत माहिती आहे. शासनाने किंवा स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी या संबंधित प्रकाराची चौकशी लावणं गरजेचं आहे. पुन्हा हे मुंबईत असे घोटाळे घडले नाही पाहिजेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.